मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ प्रतिबिंब. या एक्झिबिशनसाठी, चित्रांच्या एक्झिबिशनसाठी ग- लोकप्रिय गायक sudesh bhosle आहेत आपल्यासोबत. त्यांनी हे एक्झिबिशनला भेट दिली, इनॉग्रेशन झालेलं आहे. कशी वाटतायत चित्र? कारण तुमचे फार जवळचे संबंध आहेत आणि त्यांच्या खातर तुम्ही आलात.
अ, सर्वप्रथम म्हणजे milind mulick आणि आमचं माझ्या सासूरवाडीकडून माझ्या बायकोच्या साईडने कनेक्शन आहे. अप्रतिम artist आहे ते माहिती, ते फार उत्तम गिटारिस्ट आहेत आणि मी अ, त्यांचा चाहता पण आहे. त्यांचे paintings, वॉटर कलर वगैरे ते माझे बाबा पण करायचे, एन आर भोसले. आम्ही फिल्म पोस्टर्स बनायचो. मी स्वतः painter आहे. चौऱ्याहत्तर ते ब्याऐंशी मी फिल्म पोस्टर्स करतो, प्रेमनगर, जुली वगैरे सगळे मी. तर त्यामुळे हा माझा आवडता विषय आणि मला फार बरं वाटलं की त्यांनी जेव्हा हे या एक्झिबिशनचं इनॉग्रेशनसाठी मला बोलवलं तर आवर्जून आलं. आणि अप्रतिम paintings ह्याच्याशिवाय अजून अ, म्हणजे म्हणतात ना, याशिवाय दुसरा शब्द नाही. आणि मेन म्हणजे त्यांनी त्यांचे वडील pratap mulick यांचेही paintings तिकडे एक्झिबिट केले आणि फार चांगला अनुभव आणि ऑफकोर्स इन्स्पायरिंग आहे. कारण मी पूर्वी पेंटिंगच करायचो, तर आता बहुतेक परत घरी जाऊन इन्स्पायर होऊन परत माझ पुन्हा सुरुवात.
पुन्हा पुन्हा ब्रश हातात घेणार आहात. पण या सगळ्या काळामध्ये जेव्हा गाय गायनाचं सगळं करत असतात, रेकॉर्डिंग वगैरे, चित्र म्हणजे चित्र एक काढणं म्हणजे एक वेगळं मेडिटेशन आहे सर. म्हणजे तुम्ही ते अनुभवलं असेल, पण तुम्हाला वेळ मिळतो का एक वेळ काढून की आपण बसूयात जरा कॅनव्हासवर?
हो हो ऍक्च्युली कसं, आता मी ब्याऐंशी पासून जेव्हा या क्षेत्रात आलो अ, गा गायनाचा, तेव्हा वेळ कमी मिळत होता. पण माझी मुलगी श्रुती, तिने जे जे स्कूल ऑफ आर्टमधून ग्रॅज्युएशन केलं आहे आणि Southampton Winchester school of आर्टमधून masters केलं. तर ती कधी कधी येते, माझ्या आवडत्या ॲक्टरचा एक फोटो घेऊन येते आणि मला स्केच पेपर देते, बाबा आज तुम्ही हे स्केच किंवा painting बनवलं, तुम्हाला जेवायला वाढणार नाही. तर तिच्यामुळे माझं painting अजूनही चालू आहे. आणि जसं म्हणतो ना की अ, गायन, सूर, नृत्य, ग्रेस आणि तसंच प्रेम, कोणताही art फॉर्म हा देव देतो तुम्हाला. शिकून तुम्ही त्याला पॉलिश करू शकता, त्याच्यात तुम्ही अजून अजून नवीन नवीन गोष्टी करू शकता. पण painting करणं, स्केच करणं आणि कोणताही art फॉर्म हे देवाची देणगी, म्हणजे लाखोत एकाला मिळतं, एकालाच मिळतं. त्यामुळे अ, आणि माझ्याकडे देवाने ते दोन्ही दिलं आहे. आणि म्हणतो ना, माझ्या घरात अ, माझी बायको पियानिस्ट आहे, मुलगा गायक आहे सिद्धांत, आणि तो कंपोजर पण आहे, आणि श्रुती painting करते. तर आमच्या घरातच संगीताचं वातावरण असतं.
सगळे अ, कलाकार आहेत तुमच्या घरामध्ये. पण अ, आ, विविध शोज करता तुम्ही, लाईव्ह शोज असतील, या सगळ्यामध्ये बॉलिवूड सॉन्ग, सगळ्या गोष्टी गाण्याच्या करत असतात. सध्याच्या काळामध्ये काय सुरू आहे सुदेशजी? अ, काय दागदुखा सुरू आहे? कारण विविध शोज मध्ये जात असतात, पण सध्या काही गाणी रेकॉर्डिंग सुरू आहेत किंवा काय आम्हाला आगामी काळात ऐकायला?
एकतर लाईव्ह शोज हे ना, कितीही म्हणतात ना तुम्ही, ए आय आलं, ऑटोट्यून आलं, तरी लाईव्ह शोचं जे ऑडियन्स आहे ना, म्हणजे तो महालात राहणारा माणूस असो किंवा झोपडीत राहणारा माणूस असो, तो म्युझिक शिवाय जगू शकत नाही. कोणत्याही ओकेशनला सेलिब्रेट करायला काय पाहिजे? म्युझिक. तर जोपर्यंत ती आवड जगात कायम आहे तोपर्यंत आम्हाला मरण नाही. त्यामुळे आत्तासुद्धा मी दिल्लीवरून येतो, एअरपोर्टवरून सरळ आलो, त्यामुळे मी भरपूर कार्यक्रम करतो. आणि प्लस मी आता माझा गोरेगावला नवीन स्टुडिओ केला, ग्रॅव्हिटी स्टुडिओ, म्हणजे तीन फ्लोर्स मी स्टुडिओज केले जिकडे recording, dubbing, shooting, live performances, म्हणजे तुम्ही म्युझिक आणि शूटिंगमधलं सगळं करू शकता. त्यामुळे ज्या ज्या दिवशी मी फ्री असतो आणि स्टुडिओसुद्धा फ्री असतो, मी आता डिवोशनल गाणी, भजनं किंवा मला जी आवडतात गाणी, म्हणजे आपल्या डिवोशनल गाणी आणि प्लस माझं जे आवडते गायक कलाकार आहे किशोरदा, एस डी बर्मन, हेमंतदा, यांची मी स्वतःसाठी गाणी रेकॉर्ड करतो.
वा, किती छान.
आणि प्लस आता बरेच यंगस्टर्स पण आहेत जे कुठून कलकत्त्यावरून, महाराष्ट्रातून, इथून तिथून येऊन माझ्याकडून नवीन चित्रपटांसाठी किंवा हल्ली म्हणतात ना सिंगल्स यूट्यूबसाठी तसे बरेच रेकॉर्डिंग चालू.
तुम्ही ज्या पद्धतीने कलेला समर्पित आहात, आम्ही अनेक वर्ष बघतोय. मी स्वतः तो तुमचा प्रवास बघतच आले. हा असाच सुरू ठेवा छान पद्धतीने आणि पुन्हा एकदा नक्की भेटू. खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. आणि साम टी व्हीच्या सर्व श्रोत्यांना खूप खूप नमस्कार. आणि आता कोणता सण येतोय? गणपती बाप्पा मोरया, गणेशोत्सव, आणि आता पावसाळ्यात धमाल करा. <laughs> Thank you.
Thank you sir.